आज मला बँकेवाल्यांचा फोन आला होता आणि मला म्हणले, मॅडम तुमच्या अकाउंटमध्ये जेवढे पैसे आहेत ना तेवढ्या पैशासाठी तुम्ही अकाउंट खोलायची काय गरज आहे तुम्हाला? तुमच्या घरामध्ये एक छोटासा डब्बा किंवा गल्ला असताना त्याच्यामध्ये टाकून ठेवायचे ते पैसे.
हॅलो.
अशी इज्जत काढली माझी त्या बँकेवाल्यांनी. एवढं.
हॅलो.
हा बोल.
हा.
मला का नाही माझ्यासारखी लोक आवडतात, आगाव, मस्तीखोर, थोडं एन्जॉय करणारी. समजूतदार लोकांसोबत माझं काही जमत नाही बाबा. मला थोडंसं बोरिंग बोरिंगच वाटतं त्यांच्यासोबत.
नवऱ्याला सकाळी टेन्शन असतं, नवऱ्याला दुपारी टेन्शन असतं, नवऱ्याला संध्याकाळीही टेन्शन असतं, नवऱ्याला रात्रीही टेन्शन असतं. एकटी मीच आहे का जिला अजिबात टेन्शन नाही कोणत्याच गोष्टीचं?
काजल.
काय झालं हो?
हे बघ, मला मंगळसूत्र सापडलं.
वाव, असली आहे का नकली आहे बघू. वाव, असली आहे, कुठं सापडलं?
तुझ्या मम्मीच्या कपाटात.
छान दिसतंय का? ऐक ना, तुझं नाव मी माझ्या हातावर लिहू का माझ्या हृदयावर?
प्रॉपर्टीवर.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मार्केटमध्ये आलेला आहे एक नवीन रोग आणि याची लक्षणं आहेत अर्धे डोकेदुखी.
अहो, माझं पण सकाळपासून अर्ध डोकं दुखत आहे.
थंडी वाजून ताप येणे.
मला पण सकाळपासून खूप थंडी लागत आहे, असं वाटतंय मला पण ताप येणार.
मुख्यतः हा आजार माकडांमध्ये आढळत आहे.
आपको आधी छींक आकर रुक जाए तो समझ लेना किसी को आपकी याद तो आई, पर उसने सोचा भाड़ में जाए.
शीतल, चार प्रश्नाचे उत्तर दे एक हजार रुपयाची.
हा, विचारा विचारा.
भारताची राजधानी?
दिल्ली.
महाराष्ट्राची राजधानी?
मुंबई.
काल कायची भाजी बनवली?
वांग्याची.
सकाळी कपडे धुताना पैसे चोरले, कुठे ठेवले?
कपाटाच्या ड्रॉवर मध्ये.
स्वाती.
काय हो?
उद्याच्या उद्या खिडकीला पडदा लावून घे.
का हो?
अगं, ती समोरची बाई सारखं माझ्याकडे बघत्या.
बात तो सही है.
त्या बाईला एकदा तुम्ही व्यवस्थित दिसला का नाही, ती बाईच खिडकीला पडदा लावून घेईल.
काय तर बायको भांडते, मग नवऱ्याने तसं वागायचंच नाही ना की जेणेकरून बायको भांडेल.
ओ, चला डिनर करायला.
<laughs> डिनर? अगं बावळट, रात्रीच्या जेवणाला डिनर म्हणतात आणि दुपारच्या जेवणाला आहे ना लंच म्हणतात. आता दुपार आहे.
ओ, मला नका शिकू, मला माहिती रात्रीच्या जेवणाला डिनर म्हणतात, पण रात्रीचा शिळा भात खायचाय म्हणून बोलले चला डिनर करायला.
हम्म. म्हणे अख्खा दिवस आम्ही मिस करतो तुम्हाला. उचकी तर एकदा पण नाही येत.
माझा नवरा खूप साधा भोळा आहे, एकदम निरागस, एकदम बिचारा आहे. हे जगात फक्त दोनच व्यक्तींना वाटतं, पहिले त्याची मातोश्री आणि दुसरी माझी मातोश्री.